ShivKranti T V news, अन्याय, अत्याचार, बेकायदेशीर कृत्य करणाऱ्या विरुद्ध शोषित पीडित न्याय देणारा एकच आवाज. शिवक्रांती टीव्ही दीनबंधू न्यूज. संपादक सत्यशोधक शंकरराव लिंगे, त्र्याहत्तर सत्याऐंशी सदोतीस अठ्याहत्तर शून्य एक.
या वेपन्सचा जर योग्य वापर नाही झाला तर मात्र काही खरं नाही. मी आपली भाषेमध्ये मी तुमच्या समोर बोलतोय, म्हणून माझी तुम्हाला हात जोडून कळकळीची विनंती आहे. आज महाराष्ट्रामधला ओबीसी विजयंती एसबीसी बांधव आज त्याचं रिझर्वेशन गेलेलं आहे. अशा परिस्थितीमध्ये या सगळ्या माणसांचा, शोषितांचा, वंचितांचा, पीडितांचा, गरिबांचा, कष्टकऱ्यांचा, सामाजिक दृष्ट्या मागासांचा आवाज बनण्याचं काम महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी केलं. आज संविधानाचा अमृत महोत्सव साजरा होत असताना बाबासाहेबांनी तुम्हाला आम्हाला लढण्याचा मूलमंत्र दिला. राजसत्ता आणि राजपाट हा मागून मिळत नसतो. मान, सन्मान, इज्जत, अधिकार मागून मिळत नसतात, तर त्यासाठी संघर्ष उभा करावा लागतो, लढाई उभी करावी लागते, आंदोलन उभं करावं लागतं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी तुम्हाला सांगितलं होतं, राज्यकर्ती जमात बना, शासनकर्ती जमात बना. आणि तुम्ही आम्ही काय बनलो? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी तुम्हाला मला शिका, संघटित व्हा, संघर्ष करा, राज्यकर्ती जमात व्हा असंच बोलले का डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर तुम्हाला शासनकर्ती जमात व्हा म्हणून? नाही. कारण या लोकशाहीमध्ये टाटा, बिर्ला, अंबानीच्या मताला जेवढी किंमत तेवढीच गाव गाड्यामध्ये काबाड कष्ट करणाऱ्या ऊसतोड मजुराच्या मताला सुद्धा तेवढीच किंमत. एक व्यक्ती, एक मत, एक मूल्य. पण तुम्ही आम्ही काय केलं? गाव गाड्यातल्या शोषिताचा, वंचिताचा, पीडिताचा, गोरगरिबाचा आजही या लोकांना सामाजिक न्याय नाही भेटला. आता माझ्या शेजारी चव्हाण साहेब बसलेले आहेत, आपल्या वंचितचे पदाधिकारी. आजही या महाराष्ट्रामध्ये अनेक प्रश्न आहेत. एकच प्रश्न शेवटचा मांडेल. भटक्या विमुक्त जाती जमातीमधली विजयंती अ ब प्रवर्गामधली माणसं, आजही देशाचा अमृत महोत्सव साजरा झाला, संविधानाचा अमृत महोत्सव साजरा होईल, पण गाव गाड्यातला भटक्या विमुक्त जाती जमाती मधल्या लोकांचं आजही पाल गेलं नाही, पाल.
आजही मुंबई पुणे शहरामध्ये जमिनीशी समांतर पालक करून इथली ट्रायबल लोक, इथली भटक्या विमुक्त जाती जमाती आजही जीवन जगतात. या अमृत काळामध्ये या भटक्या विमुक्त जाती जमातीला आजही घर भेटलं नाही, आजही स्वच्छतागृह भेटलं नाही, आजही लोकसंख्येच्या प्रमाणात आर्थिक बजेट भेटलं नाही. एका बाजूला संविधानाचं गाणं निश्चित गावं लागेल, एका बाजूला संविधानाचा अमृतकाल निश्चित साजरा करावा लागेल, पण दुसऱ्या बाजूला मात्र तुम्हाला आम्हाला शासनकर्ती जमात बनावं लागेल. तर आणि तरच तुमच्या आमच्यामध्ये परिवर्तन घडू शकतं. महाराष्ट्रामधल्या ओबीसी बांधवांना, नवनाथ बाबा तुम्ही आम्ही समजावून सांगतोय, गेली वर्ष दोन वर्ष आम्ही आंदोलन उभं करतोय, निवडणुका आल्या, आधे इधर जाओ आधे उधर जाओ. माझी तुम्हाला हात जोडून कळकळीची विनंती आहे, संविधानाचा हा अमृतकाल साजरा होत असताना तुम्ही आम्ही सगळ्या लोकांनी, संविधानवादी लोकांनी, मानवतावादी लोकांनी, बंधुतावादी लोकांनी, काबाड कष्ट करणाऱ्या लोकांनी, सामाजिक न्यायाच्या प्रतीक्षेमध्ये उभ्या असलेल्या लोकांनी राज्यकर्ते जमात बनायला शिकलं पाहिजे. तर आणि तरच तुमचं आमचं परिवर्तन शक्य आहे. अदरवाईज दुसऱ्याच्या हातून जर तुम्ही काही मागायला गेला, अरे भीक मागितली तर भीक मिळते, हक्क आणि अधिकाराची लढाई उभी केली तर हक्क आणि अधिकार मिळतात. हा मूलमंत्र लक्षात ठेवा. सभेचा संकेत पाळून खूप काही बोलता येण्यासारखं आहे, खूप काही बोलू शकतो, पण बांधवांनो निश्चित परत आपण बोलू. सभेच्या सोडून मी माझं मनोगत थांबवतो. धन्यवाद. जय हिंद, जय भीम, जय ज्योती, जय मल्हार, जय भारत. आता एक घोषणा देतो. जय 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 भीम, जय भीम, जय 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 भीम, जय भीम. धन्यवाद.